किडा अंगीठा पडे तरी मळू तुटे वाणी चढे, या कर्मातया साकडे फळ जाणावे. माऊली सांगतात, <clears throat> ज्याप्रमाणे हिनकट सोने आगीत घातल्यावर त्यांचा हिनकटपणा जाऊन कस वाढते, त्याप्रमाणे नित्य नैमित्तिक कर्माचा फलप्राप्ती होते, चित्तशुद्धी होते. त्याच्यामुळे नित्य व नैमित्तिक कर्म करायचे आहेत. वास्तविक पाहता नित्य नैमित्तिक कर्म आपण का करतो? जसं सोन्याला, हिनकटाला, चांदीला आपण सोनाराकड नेऊन त्याची जाळून ताप पोळून परीक्षा केल्याच्या नंतर त्याची कस वाढते, म्हणजे किंमत वाढते. त्याच्यामुळं आपल्याला हे कर्म करावा लागतात. जे प्रत्ययावा तव गळे स्वाधिकार बहुवे उजळे, ते हतो फळी आणि मळे सिद्धीशी. कारण या कर्माच्या आचरणाने दोष नाहीसे होऊन आपला अधिकार जास्त वाढतो आणि असे झाल्यावर हातोहात अतिप्रती होते. काय होते? याच्यामुळे हे कर्म करावा लागतात. दोष नाहीसा होऊन आपला अधिकार वाढतो. आपल्याकडून काही दोष घडले असतील तर ते दोष आपोआपच नाहीसे होतात आणि आपला अधिकार आपल्याच मनाला आपले मन प्रसन्न असे वाटते. त्याचा हाच हेतू आहे. <clears throat> एवढ्यावरी ढिसाळ नित्य नैमित्तिक आहे फळ, परिते त्याजीजे मूळ नक्षत्री जैसे. नित्य नैमित्तिक कर्मापासून जरी एवढी मोठी फलप्राप्ती होते तरी मूळ नक्षत्रावर उपजल्या मुलाप्रमाणे त्यांचा फलाचा त्याग करावा. हम्म असे माऊली सांगतात.
लत्ता पिके अघवी तव चुत्त बांधे पालवी, मग हात न लाविता माधवी सोडोनी घाली. काय सांगतात यावेळीमध्ये माऊली? नित्य नैमित्तिक वसंत ऋतूच्या योगाने जशी सर्व वेल वाढते व आम्रवृक्षे पालवी फुटती, तशी ज तरी जसा तो त्यास हात न लावता टाकून जातो. त्याला पाणी घालण्याची आवश्यकता नाही, फवारण्याची नाही, खत नाही. वसंत ऋतू आला म्हणजे ऊन जरी असलं तरी पण माऊली दुसऱ्या वेळी सांगतात ना, जसं या सांगतात लता पिके आघवी तव चुत्त बांधे पालवी. आंब्याच्या फळा वृक्षाला असो का एखाद्या कोणत्याही जंगलातल्या वृक्षाला असो, जसं वसंताचे निरिगवणे वृक्षा लागी साजवणे, तैशी नालांडिता कर्मरेषा तैशी नवलांडिता कर्मरेखा चित्त दिजे नित्य नैमित्तिका पाठी फळ जिगे शेखा वसंताचे वाणी. तसे नित्य नैमित्तिक कर्माचे चित्त देऊन यथाविध आचरण करावे, पण त्यापासून मिळणार <clears throat> निमिष होणाऱ्या सर्व फलाचा प्रीतीने त्याग करावा. नित्य नैमित्तिक कर्म केले ना तर काय होतं, फल मिळतं. आणि फळ मिळालं त्या फलाचा काय करावा, त्याग करावा. या कर्म फल त्यागाते त्यागू म्हणते पै जाणते एव त्याग संन्यास तुते परिसविले. याला काय म्हणतात, त्याग म्हणतात. अशी शेरी अशी रीतीने नित्य नैमित्तिक कर्माच्या फलाचा त्याग करणे यालाच ज्ञानी पुरुष त्याग असे म्हणतात. याप्रमाणे त्याग संन्यास याची फोड करून तुला सांगितले. संन्यास कशाला म्हणावा? माग वया होऊन गेल्या, मी माझी आठवण विसरले जयाचे अंतकरण, पारथा तो संन्यासी जाण निरंतर. संन्यासी कोणाला म्हणावा, त्यागी पुरुष कोणाला म्हणावा? भक्तीचे ते ज्ञान, वैराग्य तो त्याग. भक्तीचं ज्ञान झाल्याच्या नंतर व्यक्तीला वैराग्य निर्माण होतं आणि त्यालाच त्याग म्हणतात. हा संन्यासू जै संभवे ते काम्य बाधून पावे, निषेध तव स्वभावे निषेधे गेले. याप्रमाणे जेव्हा संन्यास घडतो तेव्हा काम्य कर्मापासून बाधा होऊ शकत नाही. आणि निषेध कर्म तर निषेधाच्या योगाने स्वभावताच नाहीसे होते. काम्यकर्म आणि निषेध कर्म या दोन्ही कर्माचा काय होतो? नाश होतो. पण त्यासाठी काय लागतं? संन्यास लागतो. हा संन्यासू जय संभवी ते काम्ये बाधू न पावे. ज्या वेळेस संन्यास, आता संन्यासी कोणाला म्हणावं ते सांगून गेलो. आणि नित्याधिक जे असे ते येणे फळत्यागे नाशे, शिर लोटियल्या जैसे येर अंग. हम्म कसं तर दृष्टांत द्याला या ओळीमध्ये. जसं आणि ज्याप्रमाणे शिर कापल्यावर धड आपोआप <laughs> निर्जीव होऊन खाली पडते, त्याप्रमाणे नित्य नैमित्तिक कर्माचा फलाच्या <clears throat> फलाच्या असा त्याग रीतीने त्याग केला असता त्यापासून बंध होत नाही, त्याच्यापासून बाधा होत नाही. मग सत्य फल पावत मग सत मग सस्य फल पाकात तैसे नेमे आलिया कर्म जात आत्मज्ञान गिविषित अपेशे. मग त्याला काय होतं तर म्हणले आत्मज्ञानाची आणि आपोआप काय होती? प्राप्ती होती. मग धान्य पिकल्यावर जशी पिकाची वाढ खुंटते तसा सर्व कामाचा क्षय झाला म्हणजे आत्मज्ञान आपोआप होऊन शोधित येते. कसं? आता सोयाबीन येतात, सोयाबीनीच्या शेंगा परिपक्व झाल्या, मग सोयाबीनीची वाढ होती का? एकदा फळ आलं की मग त्या पिकाची वाढ खुंटते. विरडोलिया जोंधळा, ज्वारीला कणीस आलं, ज्वारीची वाढ खुंटते. तसं कर्म केल्याच्या नंतर कर्माला फल येतं आणि फळ आल्याच्या नंतर त्या फळाचा ज्यावेळेस आपण त्याग करतो त्यावेळेस आपल्याला ज्ञान प्राप्त होतं. ऐशा निगुती दोन्ही त्याग संन्यास अनुष्ठानी पडले गा आत्मज्ञानी बाधती पाटू. अशा व्यक्तीने जे नैमित्तिक कर्माचा फलाचा त्याग व काम्य कर्माचा संन्यास करतात ते आत्मज्ञानाच्या प्राप्तीला योग्य होतात, असं त्या ठिकाणी माऊली वर्णन करतात. कारण हे तुम्हाला आवाज येत असेल. ऐशा गती तू दोन्ही सांग त्याग संन्यास अनुष्ठानी परलग्या आत्मज्ञानी बाधती पटू. नातरी हे निगुती चुकय मग त्यागु की जे हात तुके तै काही न त्याजे अधिके गोवीची पडे. किंवा ही युक्ती चुकून जर कोणी त्याग करू म्हणतील तर कर्माचा त्याग न होता ते अधिक घोटाळ्यात पडतील. असं जर नाही केलं तर त्याला तो कर्माचा त्याग होणार नाही. त्याग तर होणारच नाही, पण उभारीचा घोटाळा होईल. जै औषध व्याधी अनळख ते घेतलिया परते विख का अन्न न मानिता भूक मारी ना काही. औषध आपल्याला जर आपण डायरेक्ट मेडिकल मध्ये गेलो, काय झालं म्हणले ताप आली, मग आता मेडिकलवाला तर जाग्यावर नाही, मेडिसिनवाला आपल्याच हातान कोणतीही गोळी आणि कोणतेही औषध जर आपण घेतलं तर काय होईल, त्याचा गुण तर येणार नाही डायरेक्ट, पण त्या त्याला मरणाच्या द्वारा त्याचा आरक म्हणजे नसल्याला आरक्षण येईल आपल्याला. जसं भूक नाही आणि जेवण करायचं, काय होईल, बळच जेवल्याच्या नंतर अजीर्ण होईल ना. म्हणून त्याज्य जे नोहे ते तर त्यागा ते नुसाधा सुवावे त्याच्या लागी नोहावे लोभापरा. म्हणून ज्या गोष्टीचा त्याग करू नये असे सांगितले आहे तिचा त्याग करू नये व ज्या गोष्टीचा त्याग करावा असे सांगितले आहे त्याचाच तिचेच आचरण करण्याचा लोभ धरू नये. जी गोष्ट त्यागायची सांगली ती त्यागावी आणि ज्या गोष्टीचा लोभ करायचा सांगितला ती करावी. कारण आपल्याला कोणत्या प्रकारचं व्यसन करायचं सांगितलं नाही, पण आपण करतो. परमार्थ करायचं सांगितलं, आपण करत नाही. कारण ह्याचं विषय विषयाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवाशी झाला. हे विषय विषयाचे पडी पाडू. चुकलिया त्यागाचे वझे, केला सर्व त्यागू होय वझे, न देखती सर्वत्र दुजे वितरांगी. त्याग करण्याची युक्ती चुकली तर कर्मत्याग करूनही मनुष्य कर्मबंधनात सापडतो. म्हणून वैराग्य संपन्न जे आहेत ते केव्हाही त्याज्य गोष्टीचे आचरण करीत नाहीत. जे वैराग्य लोक आहेत ते जी गोष्ट त्यागली तिचं पुन्हा आपल्या आचरणामध्ये त्या गोष्टीला येऊ देत नाहीत. एका फळालाशा <clears throat> एका फळाभिलाषन ठके ते कर्माते म्हणती बंधके, जैसे आपण नग्न भांडके जगाते म्हणे. हा, कित्येकास फलाभिलाष होऊन नाही म्हणून कर्मबंधन आहे असे ते म्हणतात. ज्याप्रमाणे एखादा मनुष्य नष्ट असून नित्य नैमित्तिक म्हटले असता जग भांडखोर आहे असे तो म्हणतो. का जिव्हा लंपट रोगिया अन्न दुषी धनंजया अंगण ऋषे कोडिया माशिया कोपे. काय म्हणतात माऊली? किंवा हे धनंजया, जिभेच्या अधीन झालेला रोगी, त्याला कोणतंही अन्न दिलं तर त्याला कडू लागतं. कसं? रोग्याविषय तुल्य लागे मिष्टान्न, तोंडाशी कारण चवी नाही. रोग्याला मिष्टान्न जरी दिलं तर ते कडू लागतं. अन्न कडू असतं का? हा, अन्न कडू नसतं, त्याला कौळ झालेला असतो, त्याला ज्वार झालेला असतो. जसं माशा अंगावर येऊन बसायल्या, जखमेवर बसायल्या, माशाचा दोष आहे का? नाही. आपली जखम माशा मारण्यापेक्षा आपली जखम नीट करावा.
तैसे फळ काम तुरंबळ म्हणती कर्माची किडाळ, मग निर्णय देती केवळ सत्य जावे ऐसा. तस त्याप्रमाणे जे कर्मफल त्यागाविषयी असक्त आहेत ते कर्मच वाईट असे म्हणतात आणि मग कर्मत्याग <clears throat> कर्मत्याग करावा असा सिद्धांत ठरवितात. कर्म वाईट म्हणतात, कर्म वाईट नाही, कर्मानुबंधे मनुष्य लोका. प्रत्येकाला कर्माचं बंधन असायलाच पाहिजे, आपलं नित्य कर्म आपण करायलाच पाहिजे. पण कर्म करण्यामुळे कर्मच वाईट आहे असं म्हणतात, कर्म नाही वाईट. जसं जखम झाल्यावर माशा येणारच, माशा जखमेवर बसणारच. एक म्हणती यागाधिक करावेचे आवश्यक, जे या वाचून शोधक आन नाही. कोणी असे म्हणतात की यज्ञादिगदी हे अवश्य केलेच पाहिजेत, कारण त्या वाचून चित्तशुद्धी होण्यास दुसरा उपाय नाही. यज्ञादी कर्माने चित्तशुद्धी होते का? काय माऊली सांगतात ऐकू आपण. मनुष्याच्या मागी मार्गी जै विजयी व्हावे वेगी, तै कर्म सबळा लागी आळसू न कीजे. हा, कर्म करण्यामध्ये आळस करायला पाहिजे नाही. जर चित्तशुद्धी लवकर व्हावी अशी इच्छा असेल तर कर्माचे आचरण करण्यास आळस करू नये. आपल्याला जर चित्त शुद्ध करायचं असेल तर त्याच्यासाठी कर्मच करावं लागेल. मग नित्य कर्म, नैमित्तिक कर्म, काम्य कर्म, आता कर्माचे वेगवेगळे प्रकार सांगितले आहेत. भांगाराती शोधावे तरी आगी जेवी नुगबावे, का दर्पणा लागी साचावे अधिक रज. सोन्याची जर परीक्षा घ्यायची असेल, सोन्याला जर उजळपणा आणायचा असेल तर आगीकडे सोनं न्यावंच लागेल, त्याला आगीमध्ये पोळावंच लागेल. जसं आरशामध्ये आपला चेहरा बघायचा असेल तर त्या आरशावरची धूळ पुसावीच लागेल. आरशावरची जर धूळ नाही पुसली तर आरसा असून उपयोग काय होणार? नाना वस्त्रे चोख व्हावी, आयशी आथी जरी जीवी, तरी संवंदनी न मानावी मलिन जैशी. आपले कपडे आपले कपडे जर स्वच्छ निघाव अशी जर आपली इच्छा असेल तर कपडे धुणारी न जी असती धोबीन आपण ज्याला म्हणतो आपल्या इकडं, ती आमगळ आहे, ती घाण आहे, ती कोण्या जातीची कोण्या वर्णाची आहे असं म्हणल्यानं चालणार नाही. ती कोणती असो कशी असो ती आपले कपडे स्वच्छ करणार आहे. दुसरं उदाहरण घेऊ आपण. जसं आपल्याला दूध पाहिजे, मग आपल्याला दूध पाहिजे म्हणल्यावर गाईचा विचार करायला जमणार नाही. आपल्याला गाईचं दूध पाहिजे ना, मग ती काय काळी आहे, पांढरी आहे का लाल वर्णाची आहे, तिचा विचार करता येणार नाही. ती कशी असो पण ती गायच पाळावी लागेल. तैसे कर्मक्लेश कार्ये म्हणून न्यावी आव्हारे का अन्न भारे अरुवारे रांधिनी जुने. किंवा उत्तम अन्न हवे असेल तर ते तयार केल्याशिवाय कसे प्राप्त होईल बरं? आपल्याला चांगला स्वयंपाक खायचा असेल तर काय करावं लागेल? पहिल्यांदा गॅस किंवा चूल पेटवावं लागेल आणि गॅस चूल पेटवण्यासाठी जे साहित्य लागतं ते साहित्य आणावं लागेल. त्याच्यानंतर स्वयंपाक करण्यासाठी जो शिदा लागतो तो शिदा जमा करावा लागेल. त्याच्यानंतर काय होईल? चांगल्या प्रकारचा स्वयंपाक आपल्याला मिळेल. आणि नुसतं जर मांडी घालून बसलं आणि भूक लागली देतो देव देतो देव तर देईन का? नाही जमणार. त्याच्यासाठी कर्मच करावं लागेल. ज्यावेळेस कर्म केलं त्यावेळेस फलप्राप्ती होईल. इही ही गा शब्दी एक कर्मी बांधिती बुद्धी ऐसा त्यागो शिव शिव विसवादी पडोनी ठेला. असो न्यूनते पुरते अधिकते सरते करून घ्यावे तुमते विनवित असो. आता विश्वात्मके देवे येणे वाघ यज्ञ तो सावे तोषोनी मज द्यावे पसा हे दान. जे खळाची व्यंकटी सांडो तया सत्कर्मरती वाढो भूता परस्परी जडो मैत्र जीवांचे दुरित.